आता कमिन्सवरती लावून धरली. कमिन्समध्ये कामगारांना पगार दिला जात नाही. कमिन्समध्ये कामगारांना पगार दिला जातो, त्यातले 10,000 रुपये कॉन्ट्रॅक्टर खातो आणि ते नेऊन रामराजांना देतो. आता कमिन्स ही मल्टीनॅशनल कंपनी आहे आणि ह्या ठिकाणी कोणी कमिन्समध्ये जर कॉन्ट्रॅक्टवर असेल तर त्यांना माहिती असेल की आपल्याला जो पगार मिळतो तो आपल्या खात्यामध्ये जमा होतो, कॉन्ट्रॅक्टरच्या हातात जात नाही. आणि जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर त्या ठिकाणी ह्या ठिकाणी गणेश कदम आहेत, त्यांनाही कल्पना आहे की अशा प्रकारे ज्या कंपनीज असतात, मल्टीनॅशनल असतात किंवा जे शासनाच्या नियमाप्रमाणे काम करत असतात ते किमान वेतन शासनाच्या नियमाप्रमाणे देतातच आणि केवळ देतातच नाही एवढं नाही, ते कॉन्ट्रॅक्टरच्या हातात कधीच जात नाही.